मिर्जेत बुधवारी दिनांक चार रोजी भाजपा जनसुराज्य महायुतीची स्वाभिमानाची दहीहंडी आयोजित करण्यात आले एक लाख पंचावन्न हजार बक्षीस असलेली जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी असल्याचे जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम व भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले मिरजेतील रुद्र पशुपती मैदानात बुधवारी सायंकाळी चार वाजता महायुतीच्या स्वाभिमानाच्या दहीहंडीसाठी अभिनेत्री डेझी शहा अभिनेत्री अमृता खानविलकर निवेदिका प्रियंका राऊत डान्स ग्रुप शिवानी नाईक रोहित परशुराम ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे व साईराज केंद्रे उपस्थित राहणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी दहीहंडी आहे दहीहंडीसाठी महायुती विविध पक्ष संघटना विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार समित कदम व प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी सांगितले भारतीय जनता पार्टी जन शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहंडीचं पण आयोजन केलेलं आहे की खरं तर दहंडी मिर्जेच्या स्वाभिमानाची दहंडी असे म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळं आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना की दहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरोग यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहंदीचे जे संघ आहेत ते आपण दहनी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण त्यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आपी आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पाने गणपती अंडा नावात ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दह्यांडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे किती त्यामुळं मी येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी इंग्रजी ते रुद्रपशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्याकडे त्या ठिकाणी दहीहुंडी होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक स एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आहे आदरणीय आम आमचे मार्गदर्शक मग सर आदरणीय माधवन्नाथ कुर्णे पक्कज मैत्री योगेश दरवंदर त्याचबरोबर असणारे सागर वनखंडे दिगंबर जाधव सर्व स्थळ मंडळी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अमृता खानविलकर त्याचबरोबर एक हिंदी चित्रपटसृष्टीतील मुठना शाह ह्या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्वच डान्स ग्रुप आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझी आपलं सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या बंधुमधिनी सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा सईराज केंद्रीय हा एक त्या ठिकाणी बालक या कार्यक्रमासाठी असणार आहे आणि त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि सगळ्यांसाठीच ते एक हे असणार तर माझी विनंती राहील की सगळ्यांनी यावं आपण सगळीजण या आपल्या कुटुंबासह या आणि त्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या स्मिरणासाठी आम्ही केलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरियामध्ये त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणही सगळ्या मंडळींनी येऊन हो। त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या बाबती करतो